अवकाळी पावसात पहिल्याच पुरात वाहून गेला पूल, पिशोरचा सर्वात जवळचा मार्ग बंद. बातमी आहे कन्नड तालुक्यातील सारोळा गाव ते सारोळा फाटा रस्त्यावरील अंजना नदीवरील पुलाची. सध्या अनेक भागात अवकाळी पाऊस सुरू आहे. या पावसात पहिल्याच पुरात अंजना नदीवरील पूल वाहून गेला. परिणामी ग्रामस्थांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत असून अंजना नदीला आलेल्या पुरात पूल वाहून गेल्याने पिशोरच्या सर्वात जवळचा मार्ग बंद झाला आहे. शहराच्या ठिकाणी जायचे असल्यास नाचनवेल व कन्नड मार्गे जास्तीचे अंतर पार करत जावे लागते. या जुनाट पुलावर अनेक दिवसांपासून मोठे मोठे खड्डे पडले असून अनेक वेळा वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधींना पुलासंदर्भात निवेदन देण्यात आले, परंतु त्याची दुरुस्ती करण्यात आली नाही. वेळेत जर या पुलाचे काम झाले असते तर सारोळा ग्रामस्थांना आता होत असलेला त्रास टळला असता, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. तसेच मागील वर्षी याच पुलावरून गावातील साळोबा सांडू गाडेकर हे व्यक्ती वाहून गेले होते. त्यांची दखल सुद्धा शासनाने घेतली नाही. जिल्ह्याचे खासदार व कन्नड तालुक्याचे माजी आमदार, तहसीलदार हे सर्व अनेकदा पाहणी करून गेलेले आहे. दरवेळी पावसात पुलावरून पाणी जात असल्याने वाहन चालकांना तारेवरती कसरत करावी लागत होती. आता तर पुलच वाहून गेल्याने सारोळा येथील शालेय विद्यार्थ्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. साक्षर इंडिया लाईव्ह न्यूजसाठी प्रतिनिधी राजू जंगले, सारोळा, कन्नड.
मी अजित सुलेमान शाह, महसूल सेवक, सारोळा. सारोळा येथील अ, रहदारीचा पूल वाहून गेला आहे, तरी आमचा संपर्क तुटला आहे. तरी पुलाची ताबडतोब व्यवस्था करावी. या वर्षी सुद्धा प पूल वाहून गेला होता, तरी आमच्या गावातील साळूबा गाडेकर हा वाहून गेला आहे, तर तरी आमच्या गावाच्या पुलाची देखभाल झाली नाही. तरी शासनाने त्वरित अ, पुलाची देखभाल करून त्वरित पूल बन बनवण्याच्या मार्गावर प्रयत्न करावे, ही नम्र विनंती.
तरी आमदार साहेब, खासदार साहेब यांना विनंती आहे की आमची लवकरात लवकर दखल घ्यावी, कारण की याच्यावर पाण्याचा अंदाज न आल्यामुळे गेल्या वर्षी एक माणूस वाहून गेलेला आहे आणि त्यांची आत- त्याची मृत्यूदेह तिथून सहा किलोमीटर अंतरावर अ, धारेश्वर मंदिराजवळ सापडलेली आहे. तरी शासनाला विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आमच्या पुलाकडे लवकरात लवकर लक्ष करावं अशी नम्रची विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.